आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
सांगली लोकसभा मतदारसंघातील नूतन खासदार विशाल पाटील यांनी संसदेमध्ये लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. मैं विशाल शैलजा प्रकाश बापू पाटील ईश्वर की शपथ लेता हूँ अशी शपथेची सुरुवात त्यांनी केली. शपथेच्या शेवटी जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय भीम म्हणत महामानवांना अभिवादन केलं.
मैं विशाल शैलजा प्रकाश बापू पाटिल, जो लोकसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूं, ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा. मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूं उससे उसके कर्तव्यों का श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
नूतन खासदार विशाल पाटील यांनी लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतल्यानंतर सांगलीमध्ये काँग्रेस कमिटीसमोर जल्लोष करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शशिकांत नागे, आप्पा कोरे, करीम मिस्त्री, आदिनाथ मगदुम, भाऊसो पवार, अविनाश शेठे, राजेश नाईक, राजेश जगदाळे, सुभाष पाटील, शिवराज पाटील, संजय कुलकर्णी, अरुण बनसोडे, मारुती बनकर यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगली लोकसभेचे लोकप्रिय व सांगलीकरांचे खासदार आदरणीय विशालदादा प्रकाशबापू शैलजाबापू पाटील यांनी आज संसदेमध्ये जी शपथ घेतली, त्या शपथीचे आज सांगलीकरांना एवढा अभिमान झाला की गेले तीन चार महिने जे पराकष्ट करून सांगलीकरांनी जो विजय संपादन करून, जो दरवाजा फोडून स्वर्गीय वसंतदादांचा विचार पुन्हा दिल्लीपर्यंत, कदम साहेबांचा विचार दिल्लीपर्यंत पोहोचवून, स्वर्गीय मदन भाऊंचा विचार दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी आज आज अभिमानानं आज आज काँग्रेस कार्यकर्त्यांना आज आ, पेढे भरवून, फटाक्या आतिषबाजी करून हा आम्ही आज उत्साह साजरा केला. आणि आज सांगलीच्या गणरायाचा आज संकष्टी, आजही मंगळवारी, आज सुरुवातही आम्ही मंगळवारी केली होती आणि आज आमची शपथविधीही मंगळवारी झाली आणि निकालही मंगळवारी झाला. योगायोगानं आज गणरायाचा आमच्या सांगलीकरावर असाच आशीर्वाद व आमच्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना राहिला, याच्या वतीने मी सर्व सांगलीकरांच्या भावना आज आनंदी आणि उत्साही आहेत, उत्साहित आहेत, एवढंच मी बोलतो.